परिश्रम केल्यानंतर यश मिळते, यश मिळाल्यावर आनंद मिळतो. परिश्रम तर सगळेच करतात, परंतु यश हे त्यांनाच मिळते जे कठोर परिश्रम करतात. आपण चेअरमन आणि व्हाईस चेअरमन म्हणून यश संपादन केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस आपणास शुभेच्छा. नाशिक जिल्ह्यातील नाशिक तालुक्यातील दारणासांगवी गावच्या विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध होऊन चेअरमनपदी बाळासाहेब अर्जुन फड आणि व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब येडू कदम यांची बिनविरोध निवड झाली. दारणासांगवी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी संचालक, सभासद, ग्रामस्थ आणि मित्रपरिवार यांनी नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सदस्यांनी दिली.
मी बाळासाहेब अर्जुन फड, चेअरमन, दारणासांगवी विविध कार्यकारी सोसायटी. सर्वप्रथम मी आमचे जे सभासद आहे त्यांनी जे मला बिनविरोधपणे सोसायटीच्या चेअरमनपदी निवडून दिलं त्यांचा मी आभारी आहे, त्यांचा मी ऋणी आहे. त्यांनाही त्यांनी मला सोसायटीचं हे कामकाज करण्याची जी संधी, अमूल्य अशी संधी दिली, या संधीला मी तिढा जाऊन देणार नाही. आमच्या सभासदांचे जे सोसायटीविषयी जे काही प्रश्न असतील ते मी वेळोवेळी चांगल्या पद्धतीने मार्गी लावील. तसेच खत खताविषयी, तसेच सभासदांचं जे काही जे पीक कर्ज असेल, एम टी लोन असेल, याविषयी मी जास्तीत जास्त सभासदांचा फायदा करण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल आणि सोसायटीचं काम हे व्यवस्थितपणे चांगले करण्याचं करेल असे मी आपणा सर्वांच्या वतीने सर्वांना ग्वाही देतो. तसेच मला परत एकदा चेअरमनपदाची संधी आमच्या या संचालकांनी दिली, यांचंसुद्धा मी पुन्हा एकदा पुनश्च एकदा आ, स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
मी दारणासांगवी ग्रामपंचायतीचा माजी उपसरपंच श्री सुनील भाऊसाहेब साळवे. प्रथमतः आमचे सहकारी मित्र बाळासाहेब अर्जुन फड यांची दारणासांगवी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी, तसेच आमचे दुसरे सहकारी मित्र बाळासाहेब वेडू कदम यांची दारणासांगवी विविध कार्यकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल यांचं सर्वांचं मी प्रथमतः ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभारही मानतो आणि अभिनंदनही करतो. विशेषतः म्हणजे संस्थेची जे काही वाटचाल आहे यांच्या हातून संस्थेचा खत विभाग असेल, संस्थेचे गाळे असतील, या सर्व प्रश्न तसेच सभासदांच्या अडीअडचणी असतील, वेळोवेळी सभासदांना कर्ज पुरवठा असेल, तसेच खत पुरवठा असेल, असा त्यांनी हा करावा अशी मी त्यांना सभासदांच्या वतीने विनंती करतो. विशेषतः दोन्हीही चेअरमन व्हाईस चेअरमन हे अतिशय तरुण तडफदार आणि होतकरू आहे. निश्चितच ते आपल्या सर्वांच्या समस्यांचं निराकरण करून संस्थेची चांगली सेवा करतील, सभासदांची चांगली सेवा करतील, अशा सर्वांच्या रूपी मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच नाशिक लोकशाही न्यूजनी ही बातमी आपल्या न्यूजला दिली त्याबद्दल मी नाशिक लोकशाहीची पण दारणासांगवी विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने आभार मानतो.
माझे नाव बाळकृष्ण वेडू कदम. माझी व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थ, सर्व सभासद सर्वांचे आभार मानतो आणि आम्ही संस्थेसाठी व्यवस्थित कामकाज करू याची ग्वाही देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी कांतीलाल बोडके, दारणा संघीचे माजी सरपंच. आज आपण लोक NASHIK LOKSHAHI NEWS आज इथं आपण आलो. प्रथमतः मी गावाच्या वतीने व ग्रामपंचायत दारणा सांगवी व सोसायटीच्या वतीने आपले स्वागत करतो. आज या सोसायटीच्या म्हणजे आत्ताच नुकतीच पार पडलेली सोसायटीची जी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड होती, त्या दोन्ही निवडीच्या ठिकाणी चेअरमनपदी आमचे सहकारी मित्र बाळासाहेब अर्जुन फड व व्हाईस चेअरमनपदी आमचे मित्र बाळासाहेब येडू कदम या दोघांचीही बिनविरोध आणि एकोप्याने सोसायटीच्या सदस्यांच्या निवड झाली. त्याबद्दल मी त्या दोघांचे स्वागत करतो, धन्यवाद देतो. तसेच या दोघांनीही सोसायटीचे सभासद असतील, शेतकरी असतील या हिताचे निर्णय घेतील आणि सोसायटीचे भावी वाटचालीस म्हणजे शेतकऱ्यांच्या व सभासदांच्या हिताचे चांगले निर्णय घेतील अशी मी दोघांकडून अपेक्षा ठेवतो.
नमस्कार, मी शरद निवृत्ती गॉड, माजी चेअरमन दारणा सांगवी विविध कार्यकारी सोसायटी. तसेच आमच्या सोसायटीची आत्ताच रोटेशन पद्धतीने जी निवड झाली ते आमच्या गावचे माजी सरपंच बाळासाहेब अर्जुन फड आणि त्यांची आता चेअरमनपदी निवड झाली. तसेच व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब वेडू कदम यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. आणि दोघांनी बी दोघांकडून पण अशा अपेक्षा आहे संस्थे संचालकांच्या सभासदांच्या का सोसायटीची चांगली प्रगती हो, त्यांच्या हातून विकास हो, अशीच सर्वांची इच्छा आहे. आणि दोघांना पण मी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, नाशिक.